Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या वाटाण्यापासून मस्त कुरकुरीत असे वडे बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. वडे बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे 1 वाटी हिरवा वाटाणा, 1 वाटी बेसन पीठ, सांबार, बारीक चिरून घेतलेले कांदे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 चम्मच जिरेपूड, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनेपूड, ओवा, 1 चम्मच ओवा, अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, लाल तिखट. तर सर्वात आधी गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपण हे वाटाणे उकळून घेऊ. वाटाणे छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. हिवाळ्यामध्ये वाटाणे मार्केटमध्ये भरपूर आलेले आहेत. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप मस्त हे वडे वाटतात. तर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. वाटाणेसुद्धा आपले छान शिजण्यातच आलेले आहे. तर खूप जास्त शिजवायचे नाही, थोडे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर हे वाटाणे आता आपण एका चाळणीमध्ये हे टाकून देऊ, जेणेकरून याचं पूर्ण पाणी निथळून जाईल. आणि हे थंड झालं की आपल्याला मॅशरच्या साहाय्याने वाटाणे मॅश करून घ्यायचे आहे. वाटाणे मिक्सरमधून बारीक करायचे नाही, नाहीतर खूप बारीक होईल. तर आपल्याला हे जाडच ठेवायचे आहे. थोडे जाडसरच राहिले तर वडे खायला खूप छान वाटतात. अगदी 15 ते 20 मिनिटात हे वडे बनवून तयार होतात, खूप मस्त वाटतात. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. तर बघू शकता अशा प्रकारे मी हे वाटाणे करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालू बेसन पीठ, सोबतच तांदळाचं पीठ घालू. तांदळाचं पीठ घातल्याने वडे मस्त कुरकुरीत होतात. यामध्ये घालू बारीक चिरून घेतलेला कांदा, लाल तिखट, इथे मी 2 चम्मच तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालू, हळद, धनेपूड, ओवा. अगदी आपल्या किचनमध्ये या सर्व वस्तू आहेत. अगदी घरच्या साहित्यामध्येच हे वडे तयार होतात आणि खूप मस्त वाटतात. तर वरून मस्त हिरवा कंच असा सांबार घालू. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या बाउलमध्ये हे थोडं व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे मी दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे हे मिश्रण आणि छान मिक्स करून घेऊ. वड्याचं मिश्रण खूप जास्त पातळ राहत नाही आणि खूप घट्टही राहत नाही, तर पाणी लागेल एवढंच टाकायचं, एका वेळेस खूप जास्त पाणी टाकायचं नाही आणि घट्टसर असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी परत थोडं बेसन घातलेलं आहे. थोडं तांदळाचं पीठसुद्धा वरून घालत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे छान घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. हिरव्या वाटाण्याच्या भरपूर रेसिपी आहेत. वाटाण्याचे पकोडेसुद्धा खूप मस्त होतात, कचोरीसुद्धा खूप छान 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 लागते. तर हे वडेसुद्धा खूप मस्त वाटतात. इथे हे वाटाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे, वड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता अशा प्रकारे एक एक गोळा करून घ्यायचा आहे आणि एक एक वडे आपल्याला थापून घ्यायचे आहे. तर मी हाताला थोडं तेल लावलेलं आहे. तेल लावल्याने हातालाही मिश्रण चिपकत नाही, त्यामुळे इथे तेल लावणं जरुरी आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी एक एक करून वडे तयार करून घेणार आहे. अगदी कमी वेळामध्ये हे वडे तयार होतात. तर तेल आधीच मी गरम करून घेतलेलं आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर एका वेळेस मी 4 ते 5 वडे इथे मी तळून घेणार आहे. कमी गॅसवरच हे वडे तळायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. फ्लेम जर मोठी असली तर वडे आतून कच्चे राहू शकतात. तर लो टू मीडियमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे वडे छान तळून घेऊ. अशा प्रकारे आपण दोन्ही साईडनी आपण हे वडे छान तळून घेणार आहोत. टोमॅटो सॉससोबत किंवा नुसतेही खाल तरी हे वडे खूप छान वाटतात. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती मस्त हे वडे तयार झालेले आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. ज्याप्रमाणे हे दिसायला सुंदर दिसतात ना, तसेच खायलासुद्धा खूप मस्त वाटतात.
तर इथे आपले वडे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. आतपर्यंत मस्त कुरकुरीत असा हा वडा तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.